महापौर निवडणूक अवघ्या चार दिवसांवर येऊन ठेपली असून राजकीय घडामोडींना वेग आलाय. शिवसेनेकडून सत्ता ताब्यात घेण्यासाठी तयारी सुरू आहे, तर दुसरीकडे भाजपकडून अधिकृतपणे भूमिका जाहीर न करताच rashtravadi काँग्रेसला बरोबर घेऊन भाजपचा महापौर करण्याच्या हालचाली सुरू आहेत. येत्या अठ्ठावीस डिसेंबरला महापौर आणि उपमहापौर पदासाठी निवडणूक होणार आहे. सर्वाधिक जागा मिळवलेल्या शिवसेनेशी युती करण्याबाबत भाजपकडून अद्याप कुठलाही प्रतिसाद मिळालेला नाहीये. त्यामुळे शिवसेनेनेही स्वबळावर महापौर करण्यासाठी जवळजवळ सुरुवात केली आहे. बसपाचा एक आणि एक अपक्ष उमेदवारही शिवसेनेच्या गोटात सामील झालाय. congress नगरसेवकांशीही त्यांची बोलणी सुरू आहे. shivsena आणि भाजपची युती होण्यासाठीही वरिष्ठ पातळीवर हालचाली सुरू असल्याचा दावा दोन्ही पक्षातील काही नेते मंडळी करीत आहेत. rashtravadi काँग्रेसचे अठरा, बसपाचे तीन नगरसेवक आणि काँग्रेसचे पाच नगरसेवक आमच्या बरोबर असल्याचे भाजप गटातून सांगण्यात आलंय. rashtravadi काँग्रेसने अद्याप कुठलाही निर्णय घेतलेला नाहीये. भाजप बरोबर जाणार असल्याचा निव्वळ अफवा आहेत. याउलट rashtravadi काँग्रेसच महापौर पदासाठी उमेदवार उभा करणार असल्याचे आमदार जगताप यांनी म्हटलंय. मागील महापौर निवडणुकीवेळी सभागृहातच भाजपने rashtravadi काँग्रेसला ऐनवेळी दगा देत युतीचा मार्ग निवडला होता. त्याची पुनरावृत्ती होऊ नये यासाठी rashtravadi congress दबाव तंत्राचा भाग म्हणून महापौर पदासाठी उमेदवार देणार असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहे. प्रतिनिधी Pratik Shinde, bureau report, Ahmednagar.